नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या तुळजाला सगळं सिद्धार्थविषयीचं सत्य सांगायचं असतं. सूर्याला तुळजाला हे सुद्धा विचारायचं असतं की त्याने तुझी पैशांची फसवणूक केलेली आहे का. तो योग्य संधी शोधून तुळजाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तुळजाला सूर्या सांगतो की तुळजा, जसा तू सिद्धार्थला समजतेस तसा तो नाही आहे. तो सगळ्या मुलींना फसवतोय, पैसे उकळून गायब होण्याचा त्याचा प्लॅन आहे. तुळजाचा त्याच्यावर विश्वास नाही. ती म्हणते की माझा सिद्धार्थ तसा वागूच शकत नाही. सूर्या म्हणतो की अगं तुळजा, मी खरं बोलतोय, मी माझ्या डोळ्यांनी बघितले. हॉस्पिटलमध्ये तो तिथे काम करत होता. पूनम इनामदार इथल्या सगळ्यात मोठ्या साखर सम्राज्ञांच्या मुलगी आहे ती, प्रतापराव इनामदारांची मुलगी. तर ती एक महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि सिद्धार्थ तिच्याशी लग्न करायचं म्हणून पंचवीस लाखांची मागणी करत होता. त्या मुलीने तिच्याकडे पैसेही दिलेत. आता तो येणार नाही तिथे, तो तिला फसवून पळून जाणार. तुळजा म्हणते की नाही, माझा सिद्धार्थ असं करूच शकत नाही. त्यावर सूर्या म्हणतो की ते आता भवानी मातेच्या मंदिरात येऊन लग्न करणार आहेत, तुला विश्वास बसत नसेल तर आपण जाऊया. तुळजा म्हणतो की माझा काहीच विश्वास नाही बसत, मी जेव्हा डोळ्याने बघेन तेव्हाच विश्वास ठेवून. म्हणून सूर्या तुळजाला घेऊन भवानी मातेच्या मंदिरात येत्या रविवारी जातो. तिथे गेल्यानंतर तिथे पूनम आलेली असते. ती पूर्ण साडीमध्ये तयार असते. तुळजाला ती दिसताच आपण चुकलो हे कळतं. तेव्हा पूनम म्हणते की सिद्धार्थ, सूर्याला सिद्धार्थ समजायला लागते. सिद्धार्थ तू आलायस का? हे ऐकताच तुळजा म्हणते की तो नाही येणार. म्हणजे सूर्या सगळं खरं बोलत होता. ती रडते. सु सूर्या तिला समजावतो, तिला उभं करतो. तेव्हा तुळजा पूनमला म्हणते की तो मुलगा नाही येणार, तो फसव फसवणारा मुलगा आहे, त्याने मला फसवलं आहे आणि आता तो तुलासुद्धा फसवतोय. ती म्हणते की नाही, माझा सिद्धार्थ असं करू शकत नाही, तो लग्नाला नक्की येणार, तुम्ही फक्त बघत राहा आणि आज आमचं लग्न आहे ना, त्यामुळे तो येणार नाही असं शक्यच नाही. तुळजा म्हणते की नाही येणार तो. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं सिद्धार्थ सगळ्या मुलींना फसवतोय, पैसे उकळून गायब होतो. तेव्हा पूनम म्हणते की पण हे असं होऊ शकत नाही. तेव्हा सूर्या तुळजाच्या फोनमधला सिद्धार्थचा आणि तुळजाचा फोटो दाखवतो. हे ऐकल्यानंतर पूनमला खूप मोठा धक्का बसतो, कारण ती प्रेग्नेंट असते, ती तिथेच रडायला लागते. तुळजा तिला समजावते. हे सगळं कळाल्यानंतर तुळजाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिने पूनमसमोरचा सुद्धा धोका तिच्या लक्षात आल्यानंतर ती सूर्याला म्हणते की सूर्या, आता तू माझ्यासाठी एक कर, ज्याने अशा मुलींना नराधमांना फसवले त्या नराधमाला माझ्या पायाशी आणून टाकशील. सूर्यासुद्धा वचन देतो की लवकरात लवकर सिद्धार्थला शोधून तुझ्या पायाशी आणणार. असं म्हणून ती म्हणते की याला मी शिक्षा देणार. सूर्य आता सिद्धार्थला शोधायच्या मागे लागत असतो. हे सगळं आपल्याला नवरात्रीच्या ह्या नारीशक्तीच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.